टिम फेरिस या एका विचारवंतानी स्टोइसिझमचा वापर करून भीतीवरती त्यांनी कशी मात केली याचा एक अप्रतिम टेड टॉक दिलाय. तो टेड टॉक तुम्ही बघा, युट्यूबवरती अवेलेबल आहे. तो म्हणतो की एक कागद पेन घ्या, त्या कागदावरती पहिल्या तुम्ही त्या गोष्टी लिहून काढा की ज्या तुम्हाला करायच्या आहेत पण तुम्हाला करायला भीती वाटते. पहिल्या कॉलममध्ये त्या गोष्टींची नावं किंवा त्या गोष्टींबद्दल लिहा. दुसऱ्या कॉलममध्ये लिहा की त्या गोष्टी केल्यानंतर सर्वात वाईट काय होईल, वाईटात वाईट काय होऊ शकतं ते तुम्ही दुसऱ्या कॉलममध्ये लिहून काढा. आणि तिसऱ्या कॉलममध्ये जर का तरीसुद्धा काही डॅमेज झालं तर तुम्ही कोणाची मदत घ्याल किंवा तुम्ही त्यावर अजून काही सोल्युशन कसं शोधाल किंवा तुमच्या दृष्टीने त्याचं उत्तर काही आज असेल तर ते तुम्ही तिसऱ्या कॉलममध्ये लिहून ठेवा. आता दुसरा कागद घ्या, त्या कागदावरती तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या यशस्वीपणे जर का केल्यात तर तुमच्या आयुष्यात काय फरक पडेल, तुम्हाला किती आनंद होईल, तुम्हाला किती फायदा होईल हे लिहून काढा. तिसरा कागद घ्या, सर्वात महत्त्वाचं, यातलं काहीही न करता आहे त्याच परिस्थितीत केवळ भीतीपोटी जर का जगणं तुम्ही चालू ठेवलं तर तुमचं काय नुकसान होणार आहे, किती पट तुमचं नुकसान होईल, किती त्रास तुमचा वाढत जाईल हे तुम्ही तिसऱ्या कागदावरती लिहून काढा. तुमचं तुम्हालाच कळून चुकेल की आपण काय गोष्टी करायला पाहिजेत. कसं असतं माहितीये का, भीती तुम्हाला ॲक्च्युली रस्ता दाखवत असते की ज्या गोष्टी करायला तुम्ही घाबरताय त्या गोष्टी करणंच योग्य आहे.